नमस्कार, मी गीतांजली केकरे, GRUP OF MEDIA चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करते. पाहूयात आजची एक महत्त्वाची बातमी.
पन्हाळा तालुक्यातील पन्हाळगडाच्या पायथ्याला वाघमोडे तरुणांचा राव. पन्हाळा तालुक्यातील पन्हाळगडाच्या पायथ्याशी असलेल्या वाघबीळमध्ये तरुणांच्या दोन गटामध्ये प्रचंड हाणामारी झाली. या हाणामारीमध्ये 3 मोटरसायकल आणि चहाच्या टपरीवरील काही साहित्याची मोडतोड झालेली आहे. पन्हाळगडाच्या पायथ्याशी असलेल्या वाघबीळमध्ये तरुणांच्या दोन गटामध्ये प्रचंड हाणामारी झाली, तसेच दगडफेकही झाली. सायंकाळी 5 वाजण्याच्या सुमारास चहाच्या टपरीसमोर हा प्रकार घडलाय. 25 ते 30 तरुणांच्या टोळक्याने हा प्रकार केलाय. हे सर्व तरुण वाघबीळ परिसरातील जाफळे, बांबरवाडी आणि कोल्हापूरचे असेच समजतं. कोडोली पोलिसांनी घटनास्थळी पोहोचून दंगेखोरांची धरपकड करण्यास सुरुवात केली आहे. मोडतोड झालेली वाहने ताब्यात घेतली आहेत. घटनास्थळी कोडोली आणि पन्हाळा पोलीस ठाण्याचे अधिकारी कर्मचारी दाखल झालेत. ही घटना घडल्यानंतर वाघबीळमध्ये बघ्यांनी मोठी गर्दी केली होती, पण वादाचं कारण अद्याप समजू शकलं नाही.
GRUP OF MEDIA चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.